श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे अनुभव तर प्रत्येक भक्तांना येत हे असतातच, पण फरक मात्र एवढा आहे की काही भक्तांना अनुभव पटकन येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागत असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली कधीसुद्धा वाया जात नाही. श्री स्वामी समर्थांच्या अनुभवांपैकी आज एका ताईंनी आपल्याला अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या ताई जिल्हा हिंगोली येथील राहणाऱ्या आहेत. त्या ताईंचं नाव हे संगीता तावडे आहे. या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर मग या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ आहे. ते तुमचा व्हिडिओ पाहिला मी यूट्यूबवर.
हां
ते अनुभव सांगायचा होता मला बी. ते नंबर घेतला तुम्ही टाकला होता खाली अनुभव सांगायसाठी.
हां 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 सांगा अनुभव.
हं.
नाव सांगायचंय ताई?
माझं नाव संगीता तावडे, सुदर्शन संगीता तावडे. जिल्हा हिंगोली आहे.
हिंगोली. हां हां
हां, कळमनुरी तालुका.
हां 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 सांगा अनुभव. किती दिवस झालं स्वामी सेवेत आला ताई तुम्ही?
मला झाले सात आठ वर्ष.
अरे बापरे, भरपूर झाले की मग.
हो, छोटे मोठे अनुभव चालू राहते तर.
अच्छा अच्छा. हां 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 सांग
हो, ते आम्ही याला गेलते केंद्रामध्ये आरतीला त्या दिवशी, म्हणजे आताच याच महिन्यात फेब्रुवारी मार्चमध्ये.
कशाला? कुठे?
मी अकरा गुरुवार इथंच केंद्र कळमनुरी केंद्र झालं ना, नवीन चालू झालं आता सध्या.
हां हां
ते आरतीला जाते, रविवार राहते आमच्या इकडं प्रदोष काळाची आरती.
हम्म हम्म. कुठे गेला होता म्हटला ताई तुम्ही?
केंद्रात इथं कळमनुरी आरतीसाठी.
हां हां कळंबोलीत केंद्रामध्ये.
हां हां.
हां
तर मग तिथून आले, मग संध्याकाळी नामस्मरण ते मोबाईलला चालू राहते माझं.
हां हां
तर मग पोळीवर नाही का हे आला होता, फोटो आला होता, चित्र स्वामीचं.
हां
हो, म्हणजे पहिल्यांदा मला भासच आहे वाटलं. मी असं एरी ऐकलं होतं टी व्हीवर, मोबाईलवर.
हां
मग मला वाटलं पहिल्यांदा भासच आहे. मग मुलींना त्यांना दाखवलं, ते म्हणजे खरंच आहे म्हणजे. मग टाकलं आमच्या जो ग्रुप आहे तिथं किती ग्रुपवर ते टाकलं आम्ही.
हां.
फोटो.
हां, हां. म्हणजे फोटो कुठून आला ताई?
हां. पोळीवर पोळीवर पोळी भाजताना.
हां. होळी भाजताना?
हां, तुम्हाला टाकू का फोटो? याच्या व्हॉट्सअपवर टाकते.
बरं, बरं, बरं. टाका ना.
हां, आणि मग असे छोटे मोठे चालूच राहते तर मग त्या दिवशी तो आता तुमचं ऐकू लागलो मी दुपारी, नंबर घेतला तुमचा, म्हणलं जाऊ दे आपला अनुभव सांगतो.
हां, हां. हो ना, हो ना, हो ना.
हो
अनुभव सांगितलाच पाहिजे ताई.
हो ना. आणि माझ्या दोन मुलीचे बी मला वाटलं नाही नंबर लागला आर टीमध्ये, ते म्हणजे फाईल केली आम्ही तयार आणि ते फाईल नाही का म्हणजे देवाजवळ ठेवली स्वामी समर्थाजवळ, म्हणलं लागू द्या म्हणलं, दोघीचेही नंबर लागले.
हां. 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 अरे बा!
म्हणजे ते सगळे म्हणू लागले होते बा नशीब लागते म्हणजे एकीचं लागल्या दुसरीचं लागत नाही म्हणजे.
हां, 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 हां.
आणि आमची कशी तेवढी मोठी जॉब नाही, नगरपालिकेत आहे, तर मध्ये पगार पेमेंट कमी आहे थोडीशी, म्हणजे दोघीला सारखं शिकवावं लागते ना मुली असल्यामुळे.
हां, हां, हां. हो, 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 हो.
हा, मग दोघीचे नंबर लागले, सगळे म्हणू लागले खूपच हेच झालं म्हणजे कमाल, चमत्कार झाले आणि.
नाही चमत्कारच <chuckles> चमत्कारच झाला ताई. दोघींचेही लागले म्हणजे.
हो ना, हो दोघीचे लागले.
खूप छान ताई. अजून?
हम्म, आता म्हणजे चालूच राहते ते छोटे मोठे खूप हात म्हणजे अपघात होता माझे तर तिथं त्याची म्हणजे बाहेर राहते ना ते, तर असं तर दोनदा झालं आमच्यासोबत खूपदा.
हां, हां.
ते तर म्हणले असे म्हणजे टच झालं होतं म्हणजे एस टी येऊ लागली म्हणजे, आणि माझी एवढी बी फास्ट होती म्हणजे खूप, म्हणजे असं थोडंसं अंतर राहिला म्हणजे की नाव घेतलं म्हणजे स्वामी समर्थ बरोबर कल झाला ना, तर त्या दिवशी तर मी वाचलीच नसते म्हणजे.
हां, हां. हां, हां. बापरे!
हो, त्या दिवशी तर लोटांगणच घातलं होतं त्या तुम्ही हाव ना आम्ही हाव म्हणजे आम्हाला आठवते आधीची परिस्थिती ना आताची काय आहे ते.
हो, हो, हो.
हम्म, खूप मोठे अनुभव आले आता.
नाही स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, की ताई कोणतंच टेन्शन राहत नाही ताई.
हो ना, ते तर आहेच ना, माहीत आहे. मग आता परिस्थिती कशी माणसाला वाटते ना कधी कधी काही टेन्शन येते, विचार येते तर डोक्यात.
हो, आता एवढं संसारी जीवन म्हटल्यानंतर थोडं टेन्शन पाहिजेच की ताई.
हो ना,
पण आता मग स्वामींनी तर संपूर्ण ब्रह्मांड चालवायचं आहे. मग त्यांना तर किती टेन्शन असेल.
हो ना, ते तर आहेच की. हम्म.
छान अनुभव आहे ताई तुमचा.
हो, आमचे खूप आले म्हणजे असे छोटे छोटे चालू राहते तो.
खरोखरच ना. हां.
आता कशी याची प्रकार मला याच्यासाठी प्रमोशनसाठीच काही म्हणजे उपाय उपाय काय असलं तर विचारा म्हणजे तुम्हाला, म्हणजे पारायण काय का माझ्या तसे अकरा गुरुवार झाले म्हणा, आणि आता पगार देणं पण तिथे संकल्प करून सांगलेले आहेत ना करा म्हणून, ते बी करायला मी रोज पारायण म्हणजे एकवीस धरलेले आहे संकल्प करून, केंद्रात जाऊन नारळ ते ठेवलं.
हां, हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
मला प्रगत दिनापर्यंत एकवीस करा म्हणलं होतं गुरुवार, हे रोज एक पारायण.
हां, पारायण अच्छा. हां, करायचं म्हणजे कोणतीही सेवा ना ताई, कोणतीही सेवा, प्रत्येक सेवा ही श्रेष्ठच असते.
हां.
आपला संकल्प करून सेवा केलेली ना, कधीच वाया जात नाही ताई.
आणि आम्ही कसे किती वर्ष झाले भाड्यानं हाव, घर नाही वाटते स्वतःचं.
असं माणसाला वाटते ना बायकोचा पगार याची कमी आहे. पहिले दहाच होती ताई, आता तरी थोडीशी वाढली, म्हणजे पंधरा होती, वीस झाली.
हां.
वीस हजारामध्ये काय होते बरं सांगा बरं? सगळं त्याच्यावरच आहे आमचं पगारीवर, काहीच नाही, शेती नाही काही नाही.
हो. हो ना.
तरी म्हणाले आम्ही हायफाय कॉलनीत राहतो, सगळे कमाल करतात, आम्हाला सात सात हजार पगार आणि तुमची चालतेच कसं काय म्हणाले.
<chuckles> अहो
ते म्हणजे आम्हाला ह्याच्यात देवाची कृपा आहे.
हो, आमच्या घरामध्ये म्हणा स्वामी आहेत. आमचं घर चालवणारे.
हो तेच आहे ना.
अगदी कुटुंब चालवणारे स्वामी आहेत आमच्या घरात.
हा वीस हजारामध्ये काहीच होत नाही, चार हजार भाडं आहे, लाईट बिल राहते, काय राहत नाही, दवाखाने राहते, सगळंच राहते ना.
हो, हो, हो. ताई भरपूर अडचणी आणि बाहेर राहायचं म्हटल्यानंतर अ, घरचं काहीच नसल्यानंतर खूप अडचणींचा सामना करावा लागतो.
हा हो ते तर आहेच ना. आमचं तरी म्हणजे सगळं चांगलं व्यवस्थित आहे, असं कोणाला वाटत नाही बयाला एवढी कमा पगार कमी आहे म्हणून.
नाही, नाही. स्वामींच्या सेवेमध्ये आलं ना, की सर्वात मोठं पहिलं सुख म्हणजे समाधान.
मला त्या दिवशी म्हणजे खरी परिस्थिती नाही का पोळीवर आली नाही त्या दिवशीच मला खूप आनंद झाला. मला एक ह्याची मी म्हणजे असं लोक सांगायचे ना, म्हणलं कधी मला येते की म्हणलं अनुभव होतं.
हां, हां, हां.
मग आल्यावर मग आता प्रत्यक्षात वाटायला पाहत तेव्हापासून जास्त नामस्मरण नाही वाढलं, पारायण नाही व्हायले.
अरे वाह!
हो
स्वामींनी दर्शनच दिलं ताई तुम्हाला.
हो दर्शन.
म्हणजे आसपास सर्वांना तिथे असलेल्यांना प्रत्येकाला जाणवलं का फक्त तुम्हालाच ताई?
नाही म्हणजे सगळ्याला दाखवलं मी, वरती सगळ्यांना पाहिलं.
अरे वाह!
आणि ग्रुपवर टाकलं ना, ग्रुपवर म्हणले ते एक ताई तर म्हणजे नामस्मरण त्याची ते हे म्हणजे प्रचिती आली म्हणजे तुम्हाला, म्हणजे तुमचे प्रश्न मार्गी लागायले म्हणजे.
बरं झालं. अरे वाह! बरं झालं ना मग प्रत्येक अडचणीतून चमत्कार दाखवलाय म्हटल्यानंतर प्रत्येक अडचणीतून बाहेर निघाल ताई तुम्ही.
आहे माझं कसं झालं, मध्ये माझ्या छातीमध्ये पस झाला होता, म्हणजे एक दोन वर्ष झालं ते.
अरे बापरे! हां.
आणि मग नाही का ते आम्ही दवाखाने सगळे गेले, दवाखाने नांदेडला गेलो, इकडं बाळापूर, म्हणजे सगळीकडे दाखवले, हिंगोली ते. आणि ते काय म्हणजे बाळापूरच्या मॅडम म्हणजे कॅन्सर आहे म्हणजे, यायला तुम्हाला सांगलंच नाही.
हं, हं. अरे बापरे!
आणि मग ते हे नांदेडचे डॉक्टर म्हणजे टी बी आहे म्हणायली, म्हणजे ऑपरेशन ऑपरेशन झालं नव्हतं, म्हणजे गाठी झाल्या होत्या, पस तयार झाला होता.
अरे बापरे! म्हणजे प्रत्येक डॉक्टरांचं वेगवेगळं कसं मत आलं आणि
मग सगळं हां सगळं वेगवेगळं सांगायचं. आणि कळंबुरीत गेलो ते मॅडम म्हणजे काहीच नाही म्हणजे एक गाठ आहे म्हणजे तिनं तर सलाईनच चालू केले तीन दिवस कंटिन्यू.
अरे म्हणजे बघा ना डॉक्टरांवर तर <unintelligible>
मग खूप टेन्शन, मग ते कशी थंडी वाजून ताप होते ना मला जास्त होती.
हां, हां, हां.
आणि मग आम्ही हिंगोलीला गेलो, एका त्या मॅडमनं सांगलं त्या दवाखान्यात जा म्हणून.
हं.
तिथं गेलं तर त्या म्हणले त्याच्यात काहीच नाही म्हणजे पस आहे म्हणजे पस काही इन्फेक्शन झालं आणि त्याच्यात गाठी तयार झाल्या म्हणजे पस म्हणजे निबर होता म्हणजे पस ते.
हां, हां, हां.
मग त्या इंजेक्शन टाकून पाहिलं ना तर दाखवलं तर खरंच पस आहे. मग खूप पस म्हणजे ऑपरेशन झाल्यावर डबल झालं दोन वर्षावर, आत्ता चालू आहे माझ्या याला.
अरे बापरे!
हो मग नाही का डबल एक एक तेच होऊ लागलं ना, टेन्शन येऊ लागलं होतं मग.
हो ना ताई, आता असं डॉक्टर काही पण सांगायला लागल्यानंतर येणारच की.
हां तेच ते भीती वाटाय. मग डबल आत्ता गेलो होते मी, महिना दीड महिना झाला, तर ते डॉक्टर म्हणजे ऑपरेशन करावं लागते.
हां, मग?
मग ऑपरेशन करायला म्हणजे माणसाची भीती वाटते ना, एकदा झालं डबल डबल तेच वाटायला ना.
<unintelligible> हो. किती भीती वाटते भयंकर. तुम्ही सांगताय माझ्या अंगातून मुंग्या निघाल्या ताई.
हां
मग
तर मग नाही का काय झालं ते मग रात्री झोपले आणि त्याच्यावर बाहेर पडला माझा ते म्हणजे त्वचा नाही का एकदम नाजूक झाली होती. मी ते एखाद्या सांगलं ना केंद्रामध्ये गोमूत्र ते उगाळून लावा म्हणून, गाठ कोणती असली तरी ते घेऊन जाते.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
मग त्याच्यात ते खूप नाजूक झाली होती, म्हणजे असं वाटलं हात लावलं की फुटते. ते माझी सगळा बाहेर पडला आणि ते फुटला, पूर्ण पस बाहेर आला.
अरे बापरे! अरे बापरे!
म्हणजे ऑपरेशन करायचं मला कामच पडलं नाही.
वॉव! केवढा मोठा चमत्कार झाला ताई हा.
हो ना, एकदा नाही मला दोनदा झालं हे, हे तिसरी वेळ आहे माझी.
अरे बापरे!
पहिलं कसं खूप मोठं झालं होतं, त्याच्यामुळे आता ते ऑपरेशन करणं भागच होतं आम्हाला, म्हणजे ते बाहेर यायला जागाच नव्हती ना त्याला.
माझ्या ताई तुमचा अनुभव ऐकून माझ्या अंगातून मुंग्या अशा दरदर बाहेर निघाल्या ताई.
<laughs> हो, आम्हाला तर लई टेन्शन लागलं ताई.
भय
ते दोनदा झाले चमत्कार. आम्ही तर देवाचे दोघे धरतो उपास, मी बी माझे मिस्टर बी.
अहो केवढा मोठा उपकार ताई, केवढा मोठा उपकार म्हणावा लागल ह्यो.
गुरुवार राहतेच आम्हाला.
आहे ना.
फुटलं ना मग आता ड्रेसिंग चालू आहे माझी. आणि ते नागपूरचे एक आयुर्वेदिक डॉक्टर राहतात, त्यांना ते म्हणजे स्वतःहून त्याचा फोन आला दोनदा.
हं.
आम्हाला कसं वाटलं ते ताईना घेतल्या होत्या गोळ्या, मग त्याला म्हणजे अनुभव आला वाटते.
हां, हां, हां.
तर मग आम्हाला वाटलं आम्ही दुर्लक्ष केलं, मला असे डॉक्टर असतील काही सांगते तर म्हणून.
हं. हां, हां, हां. नाही तुम्हाला तुम्हाला ताई अगोदर अ, तुम्हाला अगोदर दोन तीन डॉक्टरांनी वेगवेगळं सांगितलं ना?
मग त्या त्या डॉक्टरचा नाही का दोनदा तीनदा फोन आला म्हणा मेडिकल घ्या घ्या. हां, त्याच्यामुळेच वाटलं ना.
हां, त्याच्यामुळे तसं वाटलं ताई.
मग त्यानं नाही का तीनदा फोन लावला, ते म्हणजे जाऊ दे एकदा घेऊ म्हणजे एका महिन्यासाठी. तर मग एवढा फरक पडला की नाही ते म्हणजे आता नाही का मला चालू होता, एक बंद झाली ना गाठ दुसरीकडे यायची, म्हणजे ते मुळापासून नाही का ते नष्ट व्हायला म्हणजे ते म्हणजे हे डबल आता होणारच नाही म्हणजे.
हां, हां. अरे बापरे! अरे. अरे, अरे, अरे!
हो, ते गाठही विरघळून जाते म्हणजे ते आता तुम्हाला डबल पल्सही होणार नाही म्हणजे तुमच्या एका म्हणजे कसं ते पूर्ण ते औषधी नाही का पूर्ण बाहेर पडायला.
हां. अरे बापरे!
ड्रेसिंग चालूच आहे म्हणा, जखम आहे मला.
हां, हां.
माझा अनुभव सांगायला मला खूपच परिस्थिती आहे.
<chuckles> अहो
तुम्ही पाहिला मला खूपच आनंद झाला, म्हणजे जाऊ द्या नंबर होता म्हणलं सांगावं तरी ताई.
नाही, खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे ताई. एवढं म्हणजे असंच असतं स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींसाठी ना खरोखरच कोणतीच गोष्ट अशक्य नाही. पटकन
आम्ही इथं केंद्र नव्हते ना ताई, तर आम्ही हिंगोलीला म्हणजे सुट्टी राहते ना शनिवार रविवार, ते एक दिवस जायचं आम्ही केंद्रात दर्शन घ्यायला, आरती नाही काही नाही म्हणा.
हां, हां, हां.
तर म्हणजे आज दर्शन घ्यायसाठी जायचं आम्ही.
हां, हां, हां.
तर मग आता इथं झाल्यावर मग दर रविवारी आम्ही जाते आरतीला, गुरुचरित्राचं पारायण केले मी, सप्ताहिक बसले होते मी.
हां, हां, हां.
आता झाला ना ते याच्यात हिवाळ्यामध्ये, तेव्हा बसले होते गुरुच्या घराचं.
हां, हां.
गाणगापूरलाही पारायण केले ते आता निघले होते ते एक तारखेला जानेवारीच्या तिकडे गेले होते.
हां.
अनुभव खूप चालूच राहते तर त्यात काय डाव हेच नाही मला मला तुम्ही म्हणजे शंभर टक्के गॅरंटी आहे.
नाही. नाही, नाही. अनुभव सांगितलेलं खूप सुंदर. अहो एखाद्या एखाद्याला मदत होते ताई. इथं आता कसं सगळ्यांचाच प्रॉब्लेम कधी-कधी एखादा एखाद्याचा सारखा असतो ना.
हा ना ते ताई.
हां. नाही तसं मनापासून पाहिजे म्हणा.
मग त्या व्यक्तीला मदत होते ताई. त्यामुळे आपला अनुभव शेअर केल्यानंतर कदाचित आपल्यामुळे एखाद्याला मदत होऊ शकते. ही पण एक स्वामी सेवाच आहे ना.
हा. हो ते तर आहेच की, म्हणूनच मी तुम्हाला सांगावं नंबर घेतला मी दुपार मुलीने घेतला आणि कट केला मुलीनं फोन.
हं, खरोखर. हां.
म्हणलं जाऊ दे म्हणलं थोड्या वेळानं लावता येते म्हणलं.
हां, हां. हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. नाही, स्वामींच्या सेवेमध्ये आले ना, की खरोखरच खूप अद्भुत चमत्कार होतात ताई.
हो का.
भयंकर चमत्कार होतात. खूप सुंदर अनुभव आहे ताई. मी शेअर करते हां.
हा थांबा मी फोटो टाकतो तुम्हाला, पोळीचा आहे माझ्याकडे, व्हॉट्सअपवर टाकते.
हो, हो, हो. टाका. मी व्हिडिओ बनवताना त्याच्यावरती सर्वांनाच दर्शन देते त्याचं.
हो दोन हजार. हो तुमचा ग्रुपमध्ये कोणता आहे का ग्रुप तुमचा?
नाही, ग्रुप नाही मी अजून बनवला नाही ग्रुप.
नाही का, अशीच आहे का?
हां, असंच आहे.
बरं.
आपल्यामध्ये कोणी सेवा वगैरे सांगणार नाही ना ताई. मग त्याच्यामुळे आपल्याला एखाद्याला जर गरज लागली तर ताई सेवा कोण देणार ना, असं आहे.
हां हां. हो ना ते तर आहे.
हां, मग बघू चाललंय आता बनवूयाच ग्रुप, कारण एकमेकांच्या अनुभवावरून पण ताई सांगतील ना एकमेकांना सेवा.
हो तुम्ही कुठल्या ताई?
मी सातारा जिल्ह्यातील ताई.
साताऱ्याला का?
हं, हं.
हां.
हां, चला ठेवू मग ताई?
म्हणजे हो ठीक आहे, श्री स्वामी समर्थ.
हां? काय बोलायचं होतं का तुम्हाला?
नाही नाही काही नाही.
हां, हां. चला ठेवते हां. श्री स्वामी समर्थ.
हो.
मित्र आणि मैत्रिणींनो, या संगीता तावडे, जिल्हा हिंगोली येथील राहणाऱ्या या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर असे चमत्कार हे नक्कीच होत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करताना तर स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलचं, आपल्या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.